नोंदी तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीसह आपण या ठिकाणी आलो होतो मायबाप मराठ्यांना आपण यासाठी साडे चार महिन्या संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी देश होणं आवश्यक होत मी जास्तीच न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे माझ्या या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे पेक्षा ही जास्त मराठ्यांच्या पोरान या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान दिलं आज त्या माझ्या माता माउलेच्या कंपाळे कुंकू नाही राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला करता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि या जावळे पाटलांपासून या बलिदान केलेल्या साडेतीनशे ही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथं लग्नाच्या सोयरे ते सर्व सगळे गणगोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद <laughs> मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकदे संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर अंतरवाली पासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं हे माझ्यापर्यंत घरानं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या त्या संघर्षाला तोंड दिलं पण मी ही या समाजाला मायबाप मानला शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वयाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीची विनंती अजिबात नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोयर हे घाबरे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या करू करून काय बाहेर ज्याला दिसत नाही ते शांत बसले तुम्ही उभा राहायला काय गायकाना लागले रे कायच इथं लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनिटात निघायचे शिंदे साहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलाय मी थांबतो चलून द्या तुमचं नाही तुमच होऊ द्या तुम्ही आरक्षण नाही यायला आले का आरडा गोंधळ करायला आले तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस उभा वा आले रा तर राहायला खाली बस म्हणतो तुला का दिसत नाही का मराठा समाजाच्या होते साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तुला हे कुठं नाही कुणी काढे आणली तो यावं लावून आला का कशाला काढ्या करतो मग तीनदा सांगितलं तुम्हाला जमत नाही का हळूच काढी डोची <स्यारी> काय तर <स्यारी> माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या इथे नाही कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केलाय जीवाची बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाचे पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी भक्त साहेब तुम्हाला एकच विनंती हा जो अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघाले ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुंडी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या जे आरच्या बाबत हा जो गुलाल उधाळलाय फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे आर कायम स्वरूपी राहायला पाहिजे याच बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं त्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही शिंदे साहेबाकडं आमची विनंती अध्यादेश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाली सह, अंतर सह माग घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः साक्ष्यालाय जी संधी शिंदे समिती काम करते मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्र म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्यानं घ्यायला एक वर्षाची मुदतवाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदतवाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणखी कोणसे कोणते घेतले रे माझ्या राहिलं ते पोर रातभर फोन करते मला काय झालं काय झालं झोप ना रातभर या परणीचा पण त्यांनी तोही पाठपुरा तातडीनं करण्याचं ठरवलंय क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ओबीसी आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्य फार होऊ देणार नाही कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आता ही गुन्ह्या गोविंदांनी बांधतो साहेब आमच्या गाव खेळ्यात आता ही पद्धती एवढंच घेतो मग संपित वाद कारण एकाचा एकच बॉल सवय पाहिल्यापासून आम्ही गाव खेळात हे आमच्यातला भांडण यांनी नमुने भाजी या भांड लाविते आमचा गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधव पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघ पन्नास पन्नास पेट्रोल टाकी लग्नात दे थी। थी एक यानी जर कोणाची मोटर जळाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव तर मराठ्यांचा गाव आहे जर त्याने आजच्या अपजला तर उद्या आणि जर नाही पाजला तर कसा कच घोड्याला इतकं प्रेम आहे त्यांचा एकमेकावर गाव खेड्यातली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे ये म्हणते मी नेता आहे ने काय ज्ञायर गोर गरिबात आमच्या भांडण नको लावू तू मोठा आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध नाही हे तुमच्या विचाराला विरोध आहे गोडच म्हणते ना आता त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्य भर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी हा विषय होता आमच्यात वाद लावू नये माझं आता आपल्या सगळ्यांना एकच आहे की शांत देत वर गेलेच कसं काय आम्हाला काही मिळणार नाही कलाकार जाऊन बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आद्य देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या अध्यादेशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडून येते खाली मात्र सगळे आणखी राहिले मग कुठं निघाली मग मला सोडून चालले काय बसा घाल मग सगळ्यांनी गाड्या दममाने हणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे ती, ती दोन पुढची दिशा काय पुढं काय करायचंय यासाठी येणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दममानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दममानी यायचे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत